अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आजच्या या लाईट व्यवस्थेबद्दल काय?
लाईट व्यवस्था म्हणजे आम्ही सर्व बैल गाडा शौकीन आणि बैल मालकांचा आणि बैलांचा, विशेषतः जे नंदी पाळतात त्यांचा विचार करून आपण ही लाईट व्यवस्था तयार केलेली आहे. इथं तुम्ही आत्ता जरी बघितलं तर ड्रायव्हर सुद्धा तुम्हाला खाली कोण बसलाय तिथं दिसेल, अशी आपण लाईट व्यवस्था केलेली आहे. आमचा प्रयत्न शक्यतो दि- उजेडात दिवसाच्या पारदर्शकपणे मैदान पार पाडायचा आहे, पण जर काय व्यत्यय आलाच तर कुठल्याही जनावराला किंवा कुठल्याही लोकांना काही इजा होऊ नये यासाठी आम्ही हा बंदोबस्त केला आहे.
आणि निकाल रेषेच्या पुढं पण अ, तुम्ही अ, प्रकाश व्यवस्था ठेवली.
हो, निकाल का सगळ्यात महत्त्वाचं तिथंच आहे, कारण अं, प्रेक्षक अं, महाराष्ट्रातलं सगळ्यात मानाचं पहिलं हिंद केसरी मैदान असल्यामुळं प्रेक्षक इतकी संख्या असते की त्यांना आवरणं मुश्किल होतं. मग त्यासाठी त्यांना काही इजा होऊ नये त्यासाठी आम्ही पुढे सुद्धा लाईटची व्यवस्था केलेली आहे. आणि आमचं एक प्रेक्षकांना आव्हान राहील स- सर्व आमच्या टीमकडून की आपल्या जीवाची काळजी आपण घ्यावी. आपण हा नाद करताय तर तो कमिटीच्या काही होऊ नये, आपल्या जीवाची काळजी आपण स्वतः घ्यावी व व्यवस्थित मैदान पार पडावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
अं, मैदान अं, किती वाजता चालू होईल साधारण?
मैदान सकाळी सात वाजता सुरू होणार. सगळ्या ब- बैलगाडा मालकांना आज लॉट पडल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे आपली गाडी कुठल्या ह्याच्यातून किती नंबरला पळणार आहे ते. पहिले पाच लॉट सात वाजता पळायसाठी खाली जाणार आहेत.
पाच गट.
पाच गट.
आणि एखाद्या क्रिकेट स्टेडियमला पण लाजवेल अशी लाईट व्यवस्था आहे.
हो, कारण आम्ही विचार या वर्षी आमचा हाच विचार होता की लोक जर काय झालं तर लोक एकामेकाला पळू शकतात, बघू शकतात, पण जर त्या बिचाऱ्या नंदीला काय झालं तर त्याला कोण बघणार, त्याला तो काय सांगू शकत नाही आपल्याला. त्यासाठी त्या सर्व गोष्टींचा विचार करून आपण ही लाईट व्यवस्था केली आहे.
तसं तसं म्हणाय गेलं तरी शेतकऱ्यांचंच क्रिकेट मैदान आहे असं म्हणावं लागेल.
त्यासाठी आम्ही व्यवस्था केली आहे.
बैलगाडी क्षेत्र म्हणजे शेतकऱ्यांचंच क्रिकेट मैदान आहे असं म्हणावं लागेल.
आणि बैलांची पण अं, काळजी घेतली, कारण का तिकडं निकाल रेषेच्या पार पुढं म्हणजे अं, पार अगदी स्पष्ट दिसतंय आणि उत्तम अशी अं, प्रकाश व्यवस्था केली.
हो, प्रकाश व्यवस्था पण आहे.
स्क्रीन व्यवस्था कशी असणार आहे काय?
ह्या वर्षी आपण अं, मागच्या वर्षी आमच्याकडून जरा चूक झाली होती की आम्ही दोन स्क्रीन लावल्या होत्या आणि त्याच्यामुळं गर्दी एकाच ठिकाणी बऱ्यापैकी जास्त होत होती. पण या वर्षी आम्ही चार स्क्रीन बसवल्यात, जेणेकरून गर्दी वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे एकत्र होऊ नये, वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी बघून शांततेत व्यवस्थित त्यांना पाहता यावं म्हणून चार स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे.
दादा, एक अं, ग्रामस्थ म्हणून काय सांगाल मैदानाबद्दल आता?
अ, महाराष्ट्रातलं नामांकित, भारतातलं हिंदकेसरी मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे आणि मी सांगेन की हे मैदान पारदर्शक आणि स्वच्छ हे होतच असतं, त्यामुळं ह्याच्यात काही शंकाच नाही.